अवैध शस्त्र, गावठी कट्टे तस्करीच्या मार्गावर गैरप्रकारास प्रतिबंध व्हावा यासाठी चोपडा ग्रामीण पोलिसांकडून लावण्यात आले फलक. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गलंगी गाव, उमरठी गाव, सत्रासेन गाव, वैजापूर गाव या अंमली पदार्थ तसेच अवैध शस्त्र, गावठी कट्टे तस्करीच्या मार्गावर गैरप्रकारास प्रतिबंध व्हावा यासाठी चोपडा ग्रामीण पोलिसांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा भाग अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या उपस्थितीत फलक लावण्यात आले आहे. नागरिकांनी सदर दिलेल्या फोन क्रमांकावर संशयित इसमांची तसेच संशयित मोटर वाहनांची माहिती देऊन सहकार्य करावे.
माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, माननीय ॲडिशनल SP Chalisgaon Nerkar madam आणि चोपडा डिव्हिजनचे DYSP माननीय श्री अण्णासाहेब घोलप यांनी आम्हास अवैध गांजा आणि अवैध हत्यार खरेदी, विक्री, वाहतूक याच्यावर आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार त्यांच्या संकल्पनेतून आम्ही या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे, जो अशा प्रकारे अवैध गांजा किंवा शस्त्र विक्रीसाठी किंवा घेण्यासाठी जे येतील, हा त्यांच्यासाठी इशारा आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनचा फोन आणि 112 फोन याची माहिती दिलेली आहे. नागरिकांनी अशा प्रकारे अवैध तस्करी करणारे यांची माहिती दिल्यास त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करता येईल, ही यामागची संकल्पना आहे. आम्हाला पलीकडचं जे गाव दिसत आहे उमरठी, जे MP मध्ये आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गावठी कट्टे आणि गांजा याची निर्मिती होते. ती चोपडा शहर, चोपडा ग्रामीण मार्गे इतरत्र पोहोचत असते. या गोष्टीला आळा बसावा. उमरठीवाल्यांनी हा बोर्ड वाचून सावध व्हावे. यापुढे त्यांच्या कोणत्याच प्रकारची गैर केली जाणार नाही. आमच्याकडे सर्व शस्त्र निर्माण करणारे किंवा गांजा निर्मिती करणारे यांची गोपनीय माहिती आहे. यापुढे कोणताही इसम आमच्याकडं शस्त्र वाहतूक करताना पकडल्यास आम्ही शस्त्र निर्मिती करणारे जे कोणी आहेत त्यांचं नाव त्या गुन्ह्यात गोवणार आहोत. त्यामुळे हा त्यांना सावधानतेचा इशारा आम्ही ह्या बोर्डामार्फत देत आहोत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.